अतिशय वेगानं विस्तारत असलेल्या पंढरपूर शहर हद्दीत जुना कासेगाव रस्त्यावरील संत गजानन महाराज संस्थेच्या नजीक आम्ही घेऊन आलोय श्री गजानन नगर येथे येलो झोन मध्ये ओपन प्लॉटचा सर्व सुविधांनी युक्त प्रकल्प. एक गुंठ्यापासूनचे प्लॉट उपलब्ध. आजूबाजूस मोठ्या प्रमाणात लोकवस्ती, पाण्याची टाकी असलेल्या गजानन नगरमध्ये प्रशस्त व पक्के वीस फुटे रुंदीचे रस्ते, संपूर्ण क्षेत्राला सिमेंट प्लेट कंपाऊंड, संपूर्ण प्लॉटिंगच्या एरियात प्लांटेशन, प्लॉट डिमार्केशन व जागोजागी बसण्यासाठी बाकडे अशा अनेक सुविधांनी युक्त गजानन नगरमध्ये आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. पत्ता गजानन नगर, जुना कासेगाव रस्ता, गजानन महाराज मठालगत, पंढरपूर. संपर्क आठशे अठ्याहत्तर आठशे पंधरा सतरा एकोणचाळीस, आठशे अठ्ठेचाळीस दोनशे एक्क्याण्णव नव्याण्णव नव्याण्णव.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत माढा लोकसभेचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांना माळशिरस नंतर सर्वात मोठे मताधिक्य माढा विधानसभा मतदारसंघातून मिळालं होतं. माढा तालुक्यातील महाविकास आघाडीच्या नेत्यांनी एकीची वज्रमूठ आवळत महायुतीचे उमेदवार निंबाळकर यांच्याबरोबर या मतदारसंघाचे डबल हॅट्रिक आमदार बबनदादा शिंदे यांनाही जोरदार धक्का दिला होता असंच म्हटलं जात आहे. आता आगामी विधानसभा निवडणुकीत देखील एकीची वज्रमूठ कायम ठेवत माढा तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष, काँग्रेस आणि शिवसेना ठाकरे गटाचे समर्थक परिवर्तनाचा निर्धार व्यक्त करताना दिसून येत आहेत. आपल्यापैकी उमेदवारी कुणालाही मिळो, परंतु आपली एकीची वज्रमूठ कायम ठेवायची अशी शपथच नुकतेच या नेत्यांनी टेंभुर्णी येथील शंभू महादेव मंदिरात घेतली होती. आता मंगळवार दिनांक एक ऑक्टोबर रोजी सकाळी अकरा वाजता ओम साईराज मंगल कार्यालय टेंभुर्णी येथे महाविकास आघाडीची वज्रमूठ कार्यकर्ता निर्धार मेळावा आयोजित केला आहे. या मेळाव्यात ज्येष्ठ नेते विजयसिंह मोहिते पाटील, जिल्हाध्यक्ष बळीराम काका साठे, खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांच्यासह अनेक नेते मंडळी व महाविकास आघाडीचे पदाधिकारी समर्थक उपस्थित राहणार आहेत.
नमस्कार. एक ऑक्टोबर मंगळवारी ओम साईराजे मंगल कार्यालय, अकलूज चौक, टेंभुर्णी येथे महाविकास आघाडीची विचारविनिमय बैठक ठेवलेली आहे. आदरणीय विजयसिंहजी मोहिते पाटील साहेब, जिल्हाध्यक्ष बळीराम काका साठे, खासदार धैर्यशील भैया मोहिते पाटील आणि माढा विधानसभा मतदारसंघात इच्छुक असणारे सर्व महाविकास आघाडीचे उमेदवार या सर्वांसमवेत तालुक्यातील मतदारसंघातील जनतेशी हितगुज करणे या उद्देशाने कार्यक्रम ठेवलेला आहे. कार्यक्रम आणि स्नेहभोजन आणि विचारविनिमय अशा पद्धतीने ठेवलेला आहे. सकाळी अकरा वाजता आपण सगळ्यांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे आणि हा मेळावा हा पुढाऱ्यांचा ऐकण्यापेक्षा जनतेचा ऐकण्याचा, कार्यकर्त्यांचा ऐकण्याचा मेळावा आहे. तुम्हाला एक संधी मिळणार आहे की आपण काय बोललं पाहिजे, काय मार्गदर्शन केलं पाहिजे आणि <clears throat> मला खात्री आहे की आपण सगळेजण या ठिकाणी याल या ठिकाणी शिवसेनेचे पदाधिकारी उपस्थित असतील, काँग्रेसचे पदाधिकारी उपस्थित असतील, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे आणि मित्र पक्षाचे पदाधिकारी उपस्थित असतील. आणि माझी पुन्हा एकदा सगळ्यांना कळकळीची विनंती आहे की आपण अकरा वाजता ओम साईराजे मंगल कार्यालय, अकलूज चौक, टेंभुर्णी येथे मंगळवार दिनांक एक ऑक्टोबर रोजी उपस्थित राहावे अशी शंभू महादेव चरणी प्रार्थना करतो.